नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
हा एक गृहीत धरून फरफटत नेण्याचे काम चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या 1-2 दिवसात आमचे संजय कांबळे साहेबांच्या उपस्थितीत आम्ही निर्णय जाहीर करणार आहोत.
या पक्षाच्या वतीनं आत्ताच नुकती प्रेस, इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडियाच्या समोर आम्ही आमचे काय म्हणणं आहे ते आत्ता या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की येत्या 7 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आमची रिपब्लिकन पक्षाची युती ही भाजपबरोबर आहे आणि आम्ही घटक पक्ष आहोत. आमचे नेते केंद्रीय मंत्री आठवले साहेब केंद्रीय मंत्री आहेत. त्यांनी ज्या ज्यावेळी आम्हाला आदेश दिला त्या त्यावेळी लोकसभा विधानसभा निवडणुका आम्ही भाजप बरोबर युती करून लढवलेली आहे. आज जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होऊ घातलेली आहे, परंतु आज अखेर भाजपनं कोणत्याही प्रकारचं म्हणजे आमच्याबरोबर चर्चा न केल्यामुळे आम्ही आज अखेर प्रचारामध्ये सहभागी नाही. तर आता आम्ही असं ठरवलेलं आहे की तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा गेले 36 वर्ष एक मोठा गट आहे. गाव तिथं रिपब्लिकन पक्षाची शाखा आहे, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे फोन यायला लागले की आम्ही कुणाचा प्रचार करायचा. मग आज आम्ही असं ठरवलं आहे की कार्यकर्त्यांच्या भावना ओळखू की आम्ही पर्याय खुले ठेवलेले की आज तालुक्यामध्ये कुठल्याही एका पक्षाला की बहुमत मिळेल असं नाही. आज तालुक्यामध्ये दलित, मागासवर्गीय समाज, बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यातल्या त्यात रिपब्लिकन पक्षाचे मतं भरपूर आहे प्रत्येक गावामध्ये. आणि आम्ही ज्याच्या परडीमध्ये मतदान देऊ तोच पक्ष पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला निश्चितपणे निवडून येईल. म्हणून आम्ही आमची वरिष्ठ नेत्यांना विचारून येत्या 2 दिवसामध्ये कोणाला पाठिंबा द्यायचा सोमवारी आम्ही जाहीर करणार आहोत. आज यापूर्वी देखील 1-2 पक्ष आमच्याकडे येऊन गेले की आम्हाला पाठिंबा द्या, परंतु आम्ही अजून देखील निर्णय दिलेला नाही. आज आमची भूमिका आहे की भाजप आणि RPI युती आहे या भारतामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आणि जिल्ह्यात. आमची भूमिका हीच आहे की नैसर्गिक पक्ष RPI आणि भाजपलाच पाठिंबा द्यायची ही भूमिका आमची होती. परंतु आज अखेर कुठल्याही नेत्यानं आमच्याशी संपर्क न साधल्यामुळं आम्ही तटस्थ आहोत आणि या तालुक्याचा विकास करण्यासाठी जर आम्हाला इतर पक्ष येऊन विकासात्मक, सकारात्मक जर आमच्याशी चर्चा करत असतील तर निश्चित आम्ही त्यांचा विचार करू. येत्या सोमवारी कुणाला पाठिंबा द्यायचा हे सोमवारी आपल्यासमोर आरपीआय जाहीर करेल. धन्यवाद.